खेड्यावरचा माणूस, त्यांना तिथेच आवडायचं की मी बघ, ते असे डॉक्टरांना सांगायचे, बसा तुम्हाला सांगतो, चार माझे गडी बसले ना माझ्या शेतातले की मी एकदम ओके होईल, मला काही झालेलं नाहीये. बाबा आणि माझं नातं खूप छान फ्लरिश झालं, कारण बाबांचा शेवटचा काळ होता हे आम्हाला माहीत होता. डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं की जास्तीत जास्त दोन वर्ष आपण त्यांना होल्ड करू शकतो लाईफ, पण पुढे चान्स कमी आहे. बॉयफ्रेंड मला आहे किंवा हा मुलगा आवडतो हे मी बाबांनाच आधी सांगितलं होतं. जर मी समजून घेतलं असतं एका बापाची बाजू, तर कम्युनिकेशन खूप जास्त फ्लरिश झालं असतं आमच्यात. आयुष्यातला पहिला पुरुष ज्याच्या मी प्रेमात पडले.
बाबांनी मारलेली एखादी मिठी तुम्ही मारलीत किंवा बाबांनी, पण असा एक क्षण आहे की जेव्हा एक आपण म्हणतो ना घट्ट मिठी मारतो, तो क्षण कोणता होता?
हो, असं तर लाडानी लहानपणापासून बऱ्याच मिठ्या मारल्यात मी, पण जेव्हा इमोशनली मला खरंच बाबांना मिठी मारायची होती तेव्हा हेच की एकदा ब्रेकअप झालं होतं माझं याच काही वर्षांपूर्वी आणि खूप डाऊन फील करत होते मी, खूप लो फील करत होते. आणि क्लोज कोण तर बाबा. जसं मी तुम्हाला सांगितलं की बॉयफ्रेंड मला आहे किंवा हा मुलगा आवडतो हे मी बाबांनाच आधी सांगितलं होतं.
हं, राईट.
सो ते नातं जेव्हा तुटत होतं तेव्हा मी बाबांनाच हग केला आणि त्यांना सांगितलं की मला असं इच्छा संपली माझी जगण्याची, आता नको वाटतं. तर मला असं वाटतं वाटलं की एकतर बाबा हार्ट पेशंटही होते, सो मला एक भीती होती की मी शेअर केल्याने कुठे त्यांना त्रास होईल की काय. पण ती मिठी मारून झाल्यावर बाबांनी असं खांद्यावर हात ठेवला आणि त्यांनी मला एक उदाहरण दिलं की मिनू मिनू म्हणायचे मला लाडाने ते, मिनू मालू असं. ते म्हणत होते की कसं आहे मालू, तुला एक सांगतो, एक उदाहरण देतो. एक माणूस आहे ना रस्त्याने चाललेला होता आणि निवांत तो घरी चालला होता त्याची नोकरी संपवून. एक ट्रक आला भरधाव वेगाने, हेवी लोडेड, आणि तो त्याच्या अंगावरून गेला. ट्रकला काहीच झालं नाही, ट्रक शाबूत होता, पण त्या माणसाला कायमचं अपंगत्व आलं. सो कधी कधी अशा गोष्टी असतात की आपली चूक नसतानाही आपल्याला भोगावं लागतं, आपल्याला सोसावं लागतं आणि त्यातून जो उभा राहतो, जो प्रवास आपला सुरू होतो, जो जीवनाचा संघर्ष सुरू होतो, तेच आयुष्य आहे आणि इथून माघार घ्यायची नसते. तू खूप हिमतीची आहेस, तू लढ, काही होत नाही, हे दिवस निघतात.
आणि सगळं मस्त होईल. सो सरप्राइझिंगली बाबा इतकं माझ्याशी छान बोलतील, असं एखादं उदाहरण देऊन मला समजावून सांगतील. सो ती मिठी आणि ते शेअर केलेलं गोष्ट आत्तापर्यंत लक्षात ठेवले आणि ते कायम लक्षात राहील की काय असतं जीवन. बाबांनी हे सांगितलंय की संघर्ष म्हणजेच जीवन आहे. सो खूप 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 मस्त दिवस होता तो. ते विसरून गेली नंतर मी ब्रेकअप वगैरे, की अरे माझी फॅमिली माझ्यासोबत आहे, अजून काय पाहिजे.
तर बाबांचे सगळे चांगले वाईट गुण सगळे झाले आपण सांगितले. जर बाबा असते किंवा त्यावेळेला असं वाटलं की, की बाबांना काहीतरी सुचवावं आपण
कशाबद्दल?
त्यांच्या स्वभावाबद्दल असेल, त्यांच्या जसं शर्टच्या बद्दल सांगितलं तसं असं सुचवण्याचं काय वाटलं किंवा आत्ता वाटतं का की आपण हे बाबांना सुचवायला हवं होतं?
स्वभावाबाबत तर मी तर त्यांना, मी मोफट होती, मी लगेच बोलायची की कशाला चिडतायत, कशाला जायचंय तुम्हाला एवढ्या लवकर, किंवा कसली काही गडबड आहे. कधी कुठे आम्ही फिरायला गेल्यावर पण चला ना चला ना जायचंय, पप्पा आपण एन्जॉय करायला आलोय ना, लवकर जाऊन ती टाइमलाईन कशाला आपल्याला अचीव्ह करायची आहे. सो मी लगेच तेव्हाच्या तेव्हा क्लिअर केल्या आहेत गोष्टी, की एखादी गोष्ट बाबांची नसेल आवडत, जसं करिअरबद्दल अजिबात बाबांचा सपोर्ट नव्हता सुरुवातीला, घरी कोणाचाच सपोर्ट नव्हता, आईचा तर नाहीच नाही. अशा वेळेस थोडं एकटेपणा मला वाटायचा की अरे मग पप्पा इथे का सपोर्ट करत नाहीयेत मला, बाकी जर सगळं आपण छान शेअर करतोय गोष्टी, पर्सनल गोष्टी आपण एकमेकांना सांगतोय, तर मग करिअरच्या बाबतीत का नाही. सो ती गोष्ट एक एक ना दुरावा आला होता की मी नाही बोलू शकले की बाबा मला वाईट वाटतंय की तुम्ही माझ्या सोबत नाही आहात वगैरे. सो ती मी नाही बोलू शकली कदाचित असते ते तर. पण असं होतं की बाबा जायच्या आधीच या बऱ्याच गोष्टी रिझॉल्वही झाल्या होत्या आमच्यातल्या नकळतपणे. सो असं आता तर किंवा आधी काही कंप्लेंट्स अशा माझ्या मनात नव्हत्या त्यांच्याबद्दल. Everything was going well.
आता आपण बघूया अ, बाबांबद्दल तुम्हाला किती माहिती आहे. हं?
ओके.
बाबांचा आवडता पदार्थ,
पप्पांना मटन चिकन सावजी किंवा आमच्या विदर्भ स्टाईलनी बनवलेलं आणि त्याच्यासोबत लंब्या रोट्या, लांब पोळ्या म्हणून मिळतात तिथे, ते खूप आवडायचं. नॉनव्हेज लवर होते बाबा.
आवडतं ठिकाण,
आवडतं ठिकाण त्यांचं गाव बोरचांदली. त्यांना आपल्या शेतावर आपल्या ठिकाणी वेळ घालवायला आवडायचा आपल्या लोकांमध्ये. सो हो, असं डेस्टिनेशन त्यांचं काही नव्हतं की मला पॅरिस जायचंय, मला लंडन. गावखेड्यावरचा माणूस होता बाप माझा. सो त्यांना तिथेच आवडायचं, आपले लोक, आपली माती, आपलं विदर्भ. इवन घर पण आमचं स्वतःचं चंद्रपूरलाच आहे, कारण की त्यांचं एक ठरलं होतं की रिटायरमेंट झाल्यानंतर मी माझ्या गावाला राहणार, माझ्या घरी मला शहराचं काहीच आकर्षण नाहीये.
आवडतं पुस्तक,
बाबांना बाबांना वाचनाची खूप आवड होती. मॅक्सिमम त्यांना आंबेडकरांवरची पुस्तकं आवडायची, महाराजांवरची पुस्तकं आवडायची. सो असं एक्झॅक्टली त्यांचं नेमकं आवडतं पुस्तक कोणतं ते सांगणं कठीण आहे. पण हां, कॉन्स्टिट्यूशन त्यांना वाचायला आवडायचं, संविधान. संविधानावर घरी भरपूर पुस्तकं आहेत. त्या गाणं <laughs> बाबांना काही लावणी आवडायच्या बाबांना गुणगुणायला आणि मराठी गाणे आवडायची.
आवडतं गाणं?
तर त्याच्याच पर्टिक्युलर असं एखादं गाणं नव्हतं. <laughs> हे बघितल्यावर आई मला <laughs> ओरडेल की तू हे का सांगितलंस. आईला टॉन्ट मारायला बाबा एक गाणं म्हणायचे, जैसे ज्याचे कर्म तैसे <laughs> फळ देते रे ईश्वर. सो हे गाणं गुणगुणल्यावर आई खूप चिडायची. <laughs> Sorry mummy. <laughs> So हे गाणं एक फेवरेट असावं बाबांचं.
आव आवडता चित्रपट?
पिंजरा.
आवडतं नाटक?
नाटक बाबांना बरीच नाटकं आवडायची. एक नाटक त्यांचं बघायचं राहून गेलं होतं, शिवाजी अंडरग्राऊंड भीमनगर मोहल्ला. ते मी नेणार होती त्यांना, पण त्याचे खूप मोजकेच प्रयोग होतात. नटसम्राट हे बाबांचं फेवरेट असावं. येस, कारण की याबद्दल आम्ही बरंच चर्चा केली होती. मी बाबांना सांगितलं होतं की बाबा मला त्यातलं मुलीचं जे कॅरेक्टर आहे मला ते प्ले करायला आवडेल, कारण की तिच्या शेड्स आहेत नाटकातल्या दोन, की जी प्रेमळही असते, जिचा जीव असतो बाबांवर आणि पुढे जाऊन ती खौटही वागते. सो नलू, नलू हे कॅरेक्टर हो ना, नलू हे पात्र मी डिस्कस करायची. सो नटसम्राट नाटकावर आमचं बरेच चर्चा झाली होती. सो हे बाबांचं फेवरेट आहे नाटक.
आवडता हिरो?
बाबांचा आवडता hero I guess Rajesh Khanna.
आणि हिरोईन?
हिरोईन तर बऱ्याच आवडायच्या बाबांना. हेमा मालिनी, कारण की ड्रीम गर्लची गाणी गुणगुणायचे बाबा आणि हेमा मालिनीचे चित्रपट बघायचे. सो हेमा मालिनी.
आवडता छंद?
छंद बाबांचा आवडता होता गप्पा मारणे, छान छान रेसिपीज बनवून खाणे आणि फिरणे. असं खूप काही असं अब्रॉडला वगैरे फिरायला नाही जायचे, पण फिरत राहायचं, छान टाइम स्पेंड करायचं, हे बाबांचे छंद होते. आणि लिखाण, ते नाटकं लिहायचे. आमच्या गावाखेड्यामध्ये दंडार म्हणून एक नाटकाचा प्रकार आहे जो गावखेड्यावर शेतावर होतो, जिथे आपलेच लोक रंगरंगोटी छान करतात, मेकअप करतात चेहऱ्यावर, आणि दंडार म्हणून एक कार्यक्रम असतो. सो त्याचे नाटकं बाबा लिहायचे. सो लिखाणाची खूप आवड होती. आमचं कपाट असं भरलंय त्यांच्या वह्यांनी. कविता आणि लिखाण, खूप सुंदर कविता त्यांनी केल्या. असं म्हणजे कविता त्यांच्या वाचताना प्रेमात पडावं माणूस, इतकं छान त्यांनी लिहिलंय.
बाबांची बर्थडे?
चार डिसेंबर छप्पन, एकोणीसशे छप्पन.
बाबांचं वर्णन जर एका वाक्यात करायचं असेल तर कसं कराल?
आयुष्यातला पहिला पुरुष ज्याच्या मी प्रेमात पडले.
म्हणजे आता बाबा नाही आहेत आणि जर कन्फेशन करायचं असेल तेव्हाचं किंवा नंतरचं बाबांच्या नंतर, तर ते कन्फेशन काय असेल?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. जेव्हा बाबांचं अं, शेवटचे दिवस होते, बाबांना एक एम डी एस नावाचा डिझीज झाला होता. तो आजार खूप रेअर आहे, म्हणजे लाखातच एखाद्याला तो होतो. So which is very unfortunate. तर बाबांचे जे शेवटचे दिवस होते ते पुण्यात होते, कारण की चंद्रपूरला तितके महागडे दवाखाने किंवा तितक्या महागड्या ट्रीटमेंट्स नव्हत्या, किंवा ते ते पर्टिक्युलरली त्या डिझीजसाठी क्वालिफाईड डॉक्टर्स नव्हते तिथे. सो त्यामुळे पुण्यात ट्रीटमेंट सुरू होती. आणि तेव्हा काही काळ आम्ही पुण्यात एकत्र राहत होतो, बाबा, आई, मी, माझा भाऊ. आणि तो पॅच आम्ही एकत्र घालवल्यानंतर खूप सुंदर बॉन्डिंग झालं होतं आमच्यात. आणि त्याच वेळेस ना त्याच्या जस्ट आधी आईचं आजारपण होतं, कोविडमध्ये ती खूपच सिरियस होती. सो व्हेंटिलेटरवरून ती परत आलेली पेशंट आहे. सो तेव्हा आम्ही सगळे मेंटली खचलो होतो. त्याच्यातून जस्ट बाहेर निघतोच आहे तेवढ्यात बाबांचा आजारपण. त्याच काळात माझं ब्रेकअपचं एक सुरू होतं. सो काही तीन चार वर्ष खूप वाईट गेली आमची ती, दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस वगैरे. त्या काळात बाबा आणि माझं नातं खूप छान फ्लरिश झालं, कारण बाबांचा शेवटचा काळ होता हे आम्हाला माहीत होता. डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं की जास्तीत जास्त दोन वर्ष आपण त्यांना होल्ड करू शकतो लाईफ, पण पुढे चान्स कमी आहेत. सो त्यांनी लिटरली काउन्सिलिंग घेऊन आम्हाला रेडी केलं होतं बाबांसाठी. खूप रडलो वगैरे आम्ही, पण बाबांना आता ते दाखवायचं नाहीये की तुमच्याकडे कमी वेळ आहे. अ, तो जो एक हग होता ना, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की हग कधी केला होता बाबांना, मिठी कधी मारली होती, ते तर माझ्या पर्सनल प्रॉब्लेमसाठी मी मिठी मारली होती. बाबांना एक शेवटची एक छान मिठी मारायची होती मला की सगळं काही आमचं ठीक असेल पुढे, तुम्ही काळजी करू नका कसलीच. एक टेन्शन असतंच ना बाबांना की मला काही झालं तर पुढे काय. तर बाबांचा हात हातात घेऊन मी असं त्यांना प्रॉमिस केलं होतं, जेव्हा खूप काही शेवटचे महिने त्यांचे राहिले होते, की मी आईची काळजी घेईन, तिचं शेवटपर्यंत मी तिच्या सोबत असेल, मी तिला कधीच एकटं सोडणार नाही. आणि पप्पांना असं डोक्यावर कुरवाळून मी त्यांना असं सांगितलं की बाबा मी आहे ना, मी खंबीर आहे. आणि मी खंबीर आहे याचा एक पप्पांना वेगळाच कॉन्फिडन्स होता. He used to trust me की मीनू बोलते म्हणजे होतील, तशाच गोष्टी होतील. इवन I पण इतकी सिरियस पेशंट होती, ती तिचं जेव्हा कोविडमध्ये झालं होतं तर आई खूप क्रिटिकल होती. आणि बाबांना मी तेव्हा हॉस्पिटलच्या पायऱ्यांवर असं रडताना बघितलं ओक्साबोक्षीत.
मी बघूच नाही शकले बाबांना रडताना. बाबांना पहिल्यांदा इतकं रडताना बघितलं मी आईसाठी. आणि आई बाबा लव्ह बर्ड्स होते, त्यांचं खूप छान जमायचं. ते भांडले तरी ना दुसऱ्या दिवशी छान मिळून स्वयंपाक करत असायचे. असं वाटायचं अरे काल तर फार तलवार काढली होती, आता इतकं छान. सो खूप सुंदर नातं ते तुटण्यावर आलं होतं की आई जाईल की काय याची भीती होती. एक वेगळीच शक्ती संचारली माझ्यात की नाही, बाबांना एकटं नाही सोडायचं, बाबांना आई हवी आहे. मग तिला वाचवण्यासाठी सगळी धडपड सुरू झाली. देवकृपेने आई जिवंत आहे, ठणठणीत आहे. ती त्या आजारपणातून बऱ्याच महिने गेल्यानंतर ती आता ओके आहे. पण येस, ती असल्यामुळे बाबांच्या शेवटच्या क्षणी आई होती, त्यांची साथ एकमेकांना होती. आणि ते प्रॉमिस बाबांना जे दिलंय मी की बाबा मी आईची काळजी घेईन, येस ती मी घेते. सो असे काही प्रॉमिसेस आहेत स्वतःसाठी, आईसाठी, फॅमिलीसाठी. त्या व्हॅल्यूज आणि ते प्रॉमिसेस आता मला खूप मॅटर करतात. सो आता कुठेच भरकटणार नाहीये. आणि बाबा नाहीत तरी मला विश्वासच बसत नाही बाबा नाहीयेत आमच्यात. बाबा गेल्यावर मी रडलीच नाहीये, कारण तो जो डिझीज बाबांना होता ना त्याच्यात हळूहळू हाल व्हायला लागतात पेशंटचे. असं होतं की तिथे ना हळूहळू बाबांना नैराश्य यायला लागलं की माझं काही खरं दिसत नाहीये. ते डॉक्टरांना एकच सांगायचे की तुम्ही ना मला माझ्या शेतावर पाठवा, तिकडचं सगळं काही बघून ना मी ओके होऊन जाईल, हे हे नळ्या हे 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 नाही लागत मला, ते कन्व्हिन्स करायचे. सो खेड्यावरचा माणूस, त्यांना तिथेच आवडायचं की मी बघ, ते असे डॉक्टरांना सांगायचे बसा तुम्हाला सांगतो, चार माझे गडी बसले ना माझ्या शेतातले की मी एकदम ओके होईल, मला काही झालेलं नाहीये, मला हे पुण्यातून तुम्ही बाहेर काढा, मला माझ्या शेतावर जाऊ द्या. शेती करायचे बाबा, शेती सुद्धा आमची तांदळाची शेती आहे. So he was a government servant as well as शेतकरी. ते छान दो दोन्ही गोष्टी बॅलन्स करायचे. पण नियतीला कदाचित ते मंजूर नव्हतं, त्यामुळे आणि आम्हालाही माहित होतं की वेळ नाहीये बाबांकडे. बाबांच्या शेवट शेवटच्या काळात आमच्या दोघातलं बॉन्डिंग इतकं छान झालं की बाबांना वाटायला लागलं की नाही, मी कदाचित मी चुकीचा असेल किंवा कम्युनिकेशन गॅप झाला असेल किंवा मला कळली नसेल ती. आणि त्यानंतर जेव्हा पण बाबा ऍडमिट व्हायचे, जेव्हा पण मी त्यांच्यासोबत थांबली असायची रात्री, ते सगळ्या नर्सला, वॉर्ड बॉयला सगळ्यांना सांगायचे की माझी मुलगी ऍक्टर आहे. मग तेव्हा असं असं एक पण असायचं ना, हा आता सांगतायत. <laughs> पण छानही वाटायचं की फायनली एक तो फील होता की फायनली सगळं ठीक होतंय. आणि असं वाटलं की फायनली सगळं ठीक होतानाच का. त्यानंतर जे दोन वर्ष पण डॉक्टरांनी आम्हाला वेळ सांगितला होता, दोन वर्षही बाबा नाही जगले. अगदी सहा महिन्यातच खूप इमर्जन्सी आली आणि बाबा नाही राहिले.
सो मला मला ना असं नाही की हे बघा, आयुष्यात बाबा आणि माझा दुरावा असा खूप नव्हता. एक चार पाच वर्ष धरून चालू आपण. त्याच्या आधी खूप छान नातं होतं, त्याच्यानंतरही ऍक्च्युअल मध्ये फ्लरिश झालं बापलेकीचं नातं. पण जेव्हा आई सोबत आहे, बाबा सोबत आहे आणि आता त्यांना मी कळते, मला ते कळतायत, त्याच्यानंतर मला जो टाइम हवा होता ना तो मिळालाच नाही. जो टाइम मी घेतला होता बाबांना समजून घेण्यासाठी तो टाइम थोडासा कमी करता आला असता मला. कारण जेव्हा करिअरसाठी सपोर्ट नव्हता पप्पांचा तेव्हा मी त्यांचे कॉल्स वगैरे घेणं अवॉइड करायची. मुंबई पुण्यात असायची मी तेव्हा. सो असं वाटायचं की उगच आपण ताणतो या गोष्टी आणि आता बाबा नाही आहेत. सो एक जाणवतं की लाईफ खूप छोटं आहे आपलं. किती दिवस तुम्ही एक एखाद्यावर रुसणार आहात, किती दिवस एखादी गोष्ट ताणणार आहात. सो एक ते हे कन्फेस करायचे की बाबा I am really sorry की मी तुम्हाला समजून घेण्यास जरा जास्त वेळ घेतला. चार पाच वर्ष म्हणूयात आपण. तिथे कमी बोलणं होतं आमच्यात खूप, फक्त हा ओके ठीक आहे, बरं आहे, जेवण झालं, ओके. सो मला असं वाटतं की तिथे जर मी समजून घेतलं असतं एका बापाची बाजू, तर कम्युनिकेशन खूप जास्त फ्लरिश झालं असतं आमच्यात आणि भेटीगाठी अजून जास्त होत गेल्या असत्या. बापलेकीचं जे नातं आहे ते खूप सुंदर आहे. आपण आयुष्यात सकाळी आपण जे निघतो आईच्या हातचं जेवण करून, जो जो डबा आई देते ती शिदोरी घेऊन आपण जे निघतो घराबाहेर, घराबाहेर जे पाऊल टाकतो, नऊ ते पाच जॉब असू दे किंवा आयुष्यात जी जी काही हसल आपली असते दिवसभराची ती सगळी करून संध्याकाळी आपण परत घरी येतो. पण मॅक्सिमम टाइम आपण घराबाहेर जो घालवलेला असतो तो फक्त आणि फक्त आपल्या बाबांना प्रूव्ह करण्यासाठी बाहेर घालवलेला असतो की आपण त्यांना कुठेतरी एक प्राऊड फील करू शकतो. सो बाबांची जागा सगळ्यांच्या आयुष्यात खूप जास्त वाटा घेते, ही सगळ्यांनी समजून घ्या आणि दुरावा ठेवू नका. एक छान मिठी मारा बाबांना आणि सगळं काही ठीक होईल.